नर्मदे हर. बापट साहेब, मी 3 वर्ष महेश्वरला होतो. तिथे मी एक अभयपाद चौधरी म्हणून कलकत्त्याहून गृहस्थ आले. ते बंगाली होते आणि बंगाली लोक जनरली निर्गुण निराकारचे उपासक असतात. पण तो महेश्वरहून जेव्हा परत गेला तेव्हा तो सगुण साकारला मानायला लागला. याबद्दल आपलं काय मत आहे? म्हणजे त्याप्रमाणे आम्ही आपली विचारधारा ठरवू की सगुण साकारमध्ये आनंद आहे की निर्गुण निराकारमध्ये.
श्रीराम, नर्मदे हर. काका, आपणास नमस्कार. आपला प्रश्न, आपले जे मित्रवर्य नर्मदेहून माहेश्वरहून जेव्हा परत आले किंवा त्यांच्या घरी गेले तेव्हा निर्गुणाची उपासक सगुणामध्ये मानायला लागले असं आपलं म्हणणं आहे. मुळात कसं असतं, एक सोपं उदाहरण देऊन सांगतो की आपण जिलबी खातो, तर जिलबी खाणं हे सगुण आहे, पण जिलबी समोर नसताना जिलबीची चव आपल्या जिभेवरती रेंगाळणं आणि त्याचा आनंद घेणं हे निर्गुण आहे. कधी कधी काय होतं, मनुष्य ह्याच्यामध्ये अडकतो की मी सगुण सेवा करावी का निर्गुण सेवा करावी. सगुण सेवेमध्ये आनंद एवढ्यासाठीच आहे की आपण आपल्या अनुषंगाने त्या देवतेला किंवा ज्याची आपण सेवा करतो, आराधना करतो, पूजा करतो, त्याच्याबरोबर भौतिक आनंद घेतो. ही एक सेवेचा भाग वेगळा आहे. आणि निर्गुणामध्ये मनुष्य विचारधारेने त्या परमात्म्याशी अंतरात्मानी एकरूप होतो. ही वास्तविक अध्यात्माची सगळ्यात सर्वोच्च बिंदू आहे किंवा सर्वोच्च पायरी आहे. पण काही जणांचं असं मत आहे की सगुण साकार म्हणजे सगुणात भक्ती, आपण ध्यानाला बसतो, जपाला बसतो, हे सगळी सगुण भक्ती झाली. किंवा आपण घरी पूजा करतो, नर्मदेच्या काठी जातो, सेवा करतो, नर्मदे मैयाची पूजा करतो, तिचं जल आपण माथी लावतो, त्या जला आपण प्राशन करतो, हे सगळं सगुणात झालं की ज्याचा आनंद हा वेगळा असतो. आणि जेव्हा मनुष्य निर्गुण अवस्थेत जातो तेव्हा तो कुठेही असो, मग तो अगदी आपण असं समजू की नर्मदेपासनं हजारो किलोमीटर लांब अमेरिकेत जरी असला आणि त्यांनी मनामध्ये फक्त नर्मदे मैयाचं आवाहन केलं आणि ती एकरूपता साधली तर त्याला तोच सर्वोच्च आनंद मिळतो जो सगुणामध्ये आहे. पण माझे गुरु असे सांगायचे की सगुणातनं निर्गुणामध्ये प्रवेश करावा.
तुमचे मित्र जे तुम्ही म्हणालात ते वास्तविक म्हणालात की जे निर्गुणाचे सेवेकरी होते. मुळामध्ये मला असं वाटतं, हे माझं वैयक्तिक मत आहे, की त्यांना सगुण हे आधी कळलंच नाही. ते परस्पर म्हणजे आपण म्हणतो ना की डायरेक्ट सर्वोच्च बिंदूवरती आपण पोचलेला माणूस, त्याला पायथा काय आहे हेच माहीत नसतं. पण मंदिराची, भगवंताचं दर्शन जर घ्यायचं म्हटलं तर पहिली पायरी ही ओलांडायलाच लागते. म्हणजे सगुण ही अवस्था ही पहिल्यांदा मनुष्याला ही ओलांडायला लागते, तेव्हा तो निर्गुण अवस्थेकडं जाण्यास सुरुवात करतो. आणि यांचं थोडंसं उलटं झालं असेल की आपण परस्पर एक काहीही मनाची अवस्था असते की मी निर्गुण अवस्थेत पोचलो, पण त्याला कळत नाही की निर्गुण अवस्था म्हणजे काय. निर्विचार होणं म्हणजे निर्गुण अवस्था नाही. आपल्या अंतरात्म्यातल्या परमात्म्याची धगधग म्हणजे हृदयाचा आवाज ऐकणं म्हणजे निर्गुण अवस्था प्राप्त होणे. तो जो आनंद आहे, तो आभास आहे, ती कृती आहे. जसं मानसपूजेत आहे की मानसपूजा ही निर्गुण अवस्थेमध्ये आपण म्हणू शकतो की मानसपूजेमध्ये काहीच नसतं, पण आपण भगवंताला सर्व वाहत असतो, सर्व प्रदान करत असतो. तसं आपण जर सगुण अवस्थेत म्हटलं तर वास्तविक फुलं आणतो, उदबत्ती आणतो, चंदन असतो, हा आनंद वेगळा आहे. आणि सगुणामध्ये जो आनंद मिळतो तो निर्गुणामध्ये सुरुवातीला उत्तम मिळतो, पण जेव्हा सगुणातनं मनुष्य निर्गुणात प्रवेश करतो त्याला कळतं की भगवंताला बाकी काही लागत नाहीत, कारण अंतरात्म्यातल्या परमात्म्याचं जेव्हा दर्शन होतं तेव्हा मनुष्य सगुण अवस्थेत राहत नाही. तुम्ही अंतरात्म्यातल्या परमात्म्याला काही वाहू शकणार आहात का? तर नाही वाहू शकणार, कारण त्याच्याशी तुम्हाला एकसंध होणं गरजेचं असतं. सगुण आणि निर्गुणामध्ये हा मुळामध्ये दोन फरक आहेत आणि ते निर्गुणातनं सगुणात आले हे एक अतिशय चांगलं असं मी म्हणेन. म्हणजे उलटं लोकं म्हणतात की सगुणातनं निर्गुणात जावं, पण सगुण ही अवस्था जेव्हा त्यांना कळेल आणि ते त्याचा आनंद घेतील. मुलगा आईवरच्या कुशीत असणं हा तसा तो आनंद घेतो, पण जेव्हा मनुष्य म्हातारा होतो आणि मी आईच्या कुशीत होतो, ती वास्तविक एक निर्गुण अवस्था असते, पण ती त्यांनी दुरावलेली असते, कारण आईच्या कुशीची ऊब म्हणजे मायेची ऊब ही त्यांनी लहानपणी अनुभवलेली असते आणि त्याचा आनंद वेगळा असतो. त्यामुळं सगुण आणि निर्गुण ह्या दोन्हीमध्ये खूप अंतर आहे. आणि ज्याला माझं असं स्पष्ट मत आहे की आपण सगुणाची भक्ती करावी. परमात्म्याशी आपण समोर कोणतरी बोलतोय त्याच्याशी आपण संवाद साधावा आणि निर्गुण अवस्था हा तो भगवंत आपल्यामध्ये निर्माण करतो, आपण नाही करायची ती अवस्था. निर्गुण अवस्था परमात्मा आपल्याकडनं ती अवस्था करवून घेतो.
आपण कधीच म्हणू शकत नाही की मी आता निर्गुणात आहे, कारण निर्गुणात आहे हे कळणं म्हणजेच सगुणात असणे. कारण ती अवस्था भगवंत म्हणजे आपण कुठं डोळे मिटले तरी ती गोष्ट प्राप्त होणं, ही निर्गुण अवस्था ही भगवंतानी जेव्हा मनुष्याकडनं करून घेतो तो सर्वोच्च बिंदू झाला की तिथं काही मग पुढं काहीही नाही. आणि तिथपर्यंत जाण्यासाठी आपण पायऱ्या आपल्या चढत राहाव्या सगुणाच्या मार्गाने, कारण त्यात अनेक आपल्याला भक्त, अनेक रंग, अनेक छटा ह्या जीवनामध्ये अनुभवायला मिळतात. आनंदाचे अनेक प्रकार आहेत, दुःखाचे अनेक प्रकार आहेत. हे सगळं आपल्याला उपभोगाचं आहे, कारण आपण एक मनुष्य जीवन जगत असतो. आपण योगी नाही, आपण संसारी आहोत. आणि निर्गुण अवस्था ज्यावेळी काका भगवंताला वाटेल, त्या मैयेला वाटेल की आता काकांना निर्गुण अवस्थेत न्यावं, तेव्हा ती अवस्था ती मैयाच निर्माण करेल. तोपर्यंत मला असं वाटतं की सगुण अवस्थेमध्येच आपण आपली सेवा चालू ठेवावी. असं एक लहान तोंडी मोठा घास. आपण वयानी आणि अधिकारांनी खूपच मोठे आहात, पण आपण प्रश्न विचारला आणि मला जे योग्य वाटलं, जे माझ्या गुरु आत्तापर्यंत सांगत आले त्या अनुषंगाने जो मी विचार करतो की भगवंताच्या समोर आपण दीप प्रज्वलित करावा, म्हणजे फक्त आपणच आपल्यापुरतं बघत नाही, तर त्या वास्तुपुरुषाला सुद्धा आनंद होतो. निर्गुण अवस्थेमध्ये आपल्याला आनंद होतो पण दुसऱ्याला होत नाही. आणि सगुण अवस्थेच्या भक्तीमध्ये आपण जी कृती करतो ती आपल्याबरोबर इतरांना सुद्धा आनंद होतो. त्यामुळे मला असं वाटतं की सगुण भक्ती आपण करावी. श्रीराम. नर्मदे हर.
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.